Jungle. Audio Jungle.
त्यांना या ठिकाणी नियुक्ती मिळालेली आहे. त्यांच्या वतीनं आपण सर्वजण या ठिकाणी आलात. आमचे ओबीसीचे अध्यक्ष देखील गणेश पाटील पण या ठिकाणी आलेले आहेत, त्यांचं देखील मी या ठिकाणी स्वागत करतो. आलेले उपस्थित सर्व या ठिकाणचे पदाधिकारी, मान्यवर अतिथी, महिला भगिनी आणि अनुसूचित जाती जमातीच्या माझ्या सर्व सहकारी बांधवांनो, आपलं या ठिकाणी स्वागत आहे. मी सन्माननीय आमदारांना सांगण्यापूर्वी मी सतीशजींना सांगेन, आपण प्रत्येक मान्यवरांच्या ची ओळख सन्माननीय आमदारांना द्या अशी आपल्याला विनंती. धन्यवाद.
नमस्कार, मी ॲडव्होकेट सतीश, एस सी मोर्चा जिल्हाध्यक्ष. आप्पा, आपण ज्यावेळेला आमदार म्हणून निवडून आलात त्यानंतर आपण अनुसूचित जाती, विशेषतः आमच्या दलित समाजाकडे विशेष लक्ष दिलेलं आहे. आपल्याला माहिती असेल, गेले तीस पस्तीस वर्ष या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये दलित समाज राहतो, परंतु या ठिकाणी असलेली जी व्यवस्था आहे आणि जे सत्ताधारी आधीचे होते यांनी दलित समाजाचा फक्त मतांचा वापर करावा एवढंच काम केलेलं आहे. आणि त्यांच्या ज्या काही कल्याणकारी योजना असतील, आमच्या समाज बांधवांना, युवकांना, युवतींना ज्या काही गोष्टींची आवश्यकता होती याच्याकडे पूर्णतः दुर्लक्ष केलं. त्यामुळे आज वसई तालुक्यातला जो दलित समाज आहे आणि इतर समाज बांधव आहेत ह्यांनी एक निर्धार केलेला आहे की आपल्या नेतृत्वामध्ये या ठिकाणी भारतीय जनता पक्षात ते प्रवेश करतात आहेत. मी सगळ्यांच्या वतीने आपल्याला एक विनंती करेन की आपण आमच्या समाजाला सर्व घटकांसोबत घेऊन एका मुख्य प्रवाहात आणाल आणि येणाऱ्या काळामध्ये आमचे दलित बांधव आहेत, आमचे ओबीसी बांधव आहेत, अल्पसंख्याक बांधव आहेत, या सर्वांनाच योग्य ते न्याय द्याल अशी मी आपल्याकडून आशा व्यक्त करतो आणि तुर्तास थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
साहेब या म्हटलं.
या ना काही सगळं या पुढे. आहेत, आहेत.
नमस्कार. भारतीय जनता पार्टी वसई विरार शहर जिल्ह्यात आज आपल्या अनुसूचित जाती मोर्चाचे अध्यक्ष सतीश भोंडवेजी यांच्या नेतृत्वात तसेच आपल्या जिल्ह्याचे उपाध्यक्ष खैरे साहेब यांच्या नेतृत्वात आपल्या नालासोपारा विधानसभेचे आमदार राजन नाईकजी यांच्या हस्ते पक्षप्रवेशाचा कार्यक्रम होत आहे. सर्वप्रथम आज भारतीय जनता पार्टी या परिवारात आपण सगळे सहभागी होत आहात. भारतीय जनता पार्टीची अध्यक्ष या नात्याने मी आपणा सर्वांचे अभिनंदन करते, आपलं स्वागत करते. भारतीय जनता पार्टी परिवारात आपण येत आहात. आपण जो निर्णय घेतलेला आहे, आपल्या देशाचे यशस्वी पंतप्रधान सन्माननीय नरेंद्रभाई मोदीजी यांचं देशात सुरू असलेलं विकास कार्य, आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्रभाऊ फडणवीस यांचं आपलं महाराष्ट्रात सुरू असलेलं विकास कार्य, आपल्या पालघरचे खासदार डॉक्टर हेमंत सवरा साहेब आणि आपल्याबरोबर गेली सदतीस चाळीस वर्ष भारतीय जनता पार्टीचे प्रमुख म्हणून ज्यांनी जबाबदारी आजपर्यंत सांभाळली, इकडे भारतीय जनता पार्टी खऱ्या अर्थाने रुजली, वाढली, ज्यांच्या नेतृत्वात भारतीय जनता पार्टी वाढत आहे आणि आज आपल्या ते आपले सर्वांचे नेते म्हणून, आपल्या नालासोपारा विधानसभेचे आमदार म्हणून ते तुम्हा सर्वांच्याच यश म्हणजे तुम्ही जे प्रयत्न केले गेल्या वर्षी, आता एक वर्ष पूर्ण होतंय आणि त्यावेळेला तुम्ही जो विश्वास ठेवला, परिवर्तनाच्या लढाईत तुम्ही सर्व त्या लढाईत उतरले होते आणि त्यामुळेच आज आपल्या नालासोपारा विधानसभेमध्ये सन्माननीय राजन नाईकजी हे आमदार होत आहेत आणि याच महिन्यात त्याची वर्षपूर्ती होत आहे. आणि अशा वेळी तुम्ही सर्व भारतीय जनता पार्टीचा झेंडा हातात घेण्याचा जो निर्धार केलेला आहे, आत्ताच सतीश भाऊंनी बोलताना सांगितलं त्यांच्या काही अपेक्षा आहेत, त्यांच्या काही मागण्या आहेत, तर भारतीय जनता पार्टीची अध्यक्षा म्हणून मी अगदी जबाबदारीने सांगेन की भारतीय जनता पार्टी ही सगळ्या जाती, धर्म, पंथ, प्रांत सगळ्या लोकांना एकत्र घेऊन चालणारी पार्टी आहे. भारतीय जनता पार्टीसाठी प्रथम राष्ट्र, नंतर पक्ष आणि शेवटी स्वतः. राष्ट्राच्या हितासाठी, पक्षाच्या हितासाठी काम करणाऱ्या प्रत्येक व्यक्तीबरोबर भारतीय जनता पार्टी उभी असते. काही दिवसापूर्वीच आपली आपल्या मोर्चाची बैठक झाली, त्या बैठकीत इकडे बरेच आपले पदाधिकारी उपस्थित आहेत. खूप पोषक अशी चर्चा झाली होती आणि आपल्या या पदाधिकाऱ्यांनी काही विषय समोर घेतले आणि त्या दृष्टीने पुढे जाण्यासाठी ते प्रयत्नशील आहेत. त्यात तुम्हा सर्वांचा हात त्यांच्याबरोबर असावा आणि पुढच्या काळात आपल्याला निरनिराळे योजना, निरनिराळी विकास कामं खास करून आपल्या समाजासाठी करायची आहेत, त्यासाठी तुम्हा सर्वांचे हात त्या कामात असावे अशी मी तुम्हाला सर्वांना विनंती करते. आज ज्या विश्वासाने तुम्ही भारतीय जनता पार्टीत प्रवेश करत आहात, तुमचं स्वागत करते आणि तुमच्यासोबत राहण्याचं आश्वासन देऊन इथेच थांबते. धन्यवाद. जय.
पुढील व्हिडिओ पाहण्यासाठी Prabhat Samachar यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.